पंजाबराव डख साहेब जसं हाला हा आणि नैला नाहीच म्हणते का, तसाच सेम माझा स्वभाव आहे. मी पण जे खरं आहे का ते खरंच बोलतो आणि जे खोटं आहे का ते खोटंच बोलतो. मला बळच एखाद्या माणसाला नाव ठेवायला अजिबात आवडत नाही. पंजाबराव डख साहेबांचे अंदाज खरेच आहेत. पंजाबराव डख साहेब देव माणूस आहे हे मी मी सांगू शकतो, दुसरं कुणी सांगू शकत नाही. पंजाबराव डख खोटं बोलतात, लबाडपणा करतात, भामटेपणा करतात असं कधीच म्हणायचं नाही. का तर ते माणूस शेतकऱ्यासाठी काम करतो आणि जो माणूस शेतकऱ्यासाठी काम करतो त्याच्यावरती लोक वाईट नजरेने पाहतात. त्याच्याकडं त्यांनी पैसे घेतले म्हणतात. ज्या माणसं म्हणतात यांनी पैसे घेतले त्यांनी त्या गोष्टीचा पुरावा द्यावा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मी तुम्हाला आधी एक गोष्ट सांगतो. ती गोष्ट ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट करा. हं? तर गोष्ट अशी आहे, हे एक गाव होतं, आपल्या महाराष्ट्रासारखं एक गाव होतं. त्या गावात सगळं काही सुरळीत चालू होतं, बरोबर. पण त्या गावात अचानक एक रोग आला, एक रोग आला आणि सगळे लोक घरात बसले, कुणीच बाहेर हिंडायला तयार नाही. कारण एकमेकाच्या श्वासाना यांना त्यांना स्पर्शाना तो रोग व्हायचा, असा तो रोग होता. आता त्याचं नाव काय मला माहीत नाही, कारण मी भोळसर माणूस. तर मग तो रोग त्या गावात आला, सगळे लोक घरी बसेल, घर दरवाजे लावून बसेल, कुणीच बाहेर निघाना. आणि त्या गावाचा मुख्य व्यवसाय होता शेती, ध्यानात घ्या बरं का. पण त्या गावात एक कामचुकार, भामटा आणि लबाड माणूस होता. त्या माणसाला काम गोड लागत नव्हतं. तो काय करायचा, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर घालायचा आणि स्वतःचं पोट भरायचं, म्हणजे भामटीगिरी करायचं म्हणा तुम्ही, असा तो माणूस. आणि त्याला एक नाद होता, आकडा लावायचा. तुम्हाला आकडा कळतो का? मटका लावायचा, मटका. रतन खत्री, दुरी तिरी यक्का, ओपन क्लोज, काय असन ती भाषा ती, अशी ती आकडा लावायचा तो. मग आणि तो काय करायचा, हा रोग आल्यानंतर दररोज आकडा लावायचा.
त्याचा काय आकडा लागत नव्हता आधी, रोग यायच्या आधी त्याचा काय आकडाच लागत नव्हता. मग रोग आला, मग तो आकडा लावायला गेला. पहिल्याच झटक्यात त्याचा आकडा लागला. त्याचा आकडा लागल्यावर गावातले जे लोक होते ते म्हणे, अरे बाप, आज याचा आकडा लागलाय, चांगली गोष्ट आहे. दुसऱ्या टायमाला त्यांना परत आकडा लावला, त्याचा परत आकडा लागला. म्हणजे त्याला आकडा लावण्यात काही कळत होतं असं अजिबात नाही बरं का. तो फक्त एक अक्कल बळच शायनिंग म्हणून आकडा लावायचा आणि त्याचा प्रत्येक आकडा आहे का सक्सेस व्हायला लागला. का सांगतो तुम्हाला मी, तर मग त्या टायमाला कोणीच आकडे लावित नव्हतं, सगळे लोक घरात बसलेले होते ना रोगामुळं. आणि मग याचा आकडा कंपल्सरी लागायला लागला. म्हणजे इतका आकडा लागायला लागला का त्या गावातले जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांचा त्याच्यावर विश्वास बसला आणि सारं गाव आकडे लावायला लागलं. आलं का तुमच्या ध्यानात? का तर त्याचं खरं होतं म्हणून. कालांतरानं त्या गावचा रोग गेला, सगळे गावातले लोक इकडे तिकडे हिंडायला लागले, ज्याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय, सगळं ओकेमध्ये झालं. मग परत ह्या माणसाने आकडा लावला, आकडा फेल गेला. आणि ह्या माणसाने आकडा लावला का बाकीचे जेवढे लोक होते त्या गावातले सगळे त्याच्या आकड्यावर आकडा लावायचे, कारण त्याचा आकडा बरोबर यायचा ना. मग ह्या माणसाने काय केलं, जी आकड्याची कंपनी होती का त्या कंपनीकडूनच पैसे घेतले का भाऊ मला एवढे एवढे पैसे द्या, मला गाडी घ्यायची साठ लाखाची, मग मला तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, मी खोटा आकडा लावीन. म्हणजे बाकीचे जेवढे गावातले लोक आहेत ते सगळे माझ्यावर विश्वास ठेवून आकडा लावतील, तुम्ही तो आकडा काढूच नका, तुमचा फायदा, बरोबर आहे की नाही. मग त्यांना काय केलं, खोटेपणाचा धंदा चालू केला, भामटेगिरी. तो बोगस आकडा लावायचा, अख्खं गाव त्याच्या आकड्यावर आकडा लावायचं. म्हणजे अख्ख्या गावातल्या लोकांनी बायकोचे दागिने मोडले, वावरं गाण पडले, हां, लोकांची इथं रोजाना ज्या माणसाच्या घरी रोजाना माणसं येत होते कामाला वावरत, ते माणसं लोकांच्या वावरात कामाला जायला लागले. हे कशामुळं झालं? त्या भामटीवर विश्वास ठेवल्यामुळं. आता तुम्हाला काही लिंक लागली का याच्यातून? लागली का? तर ते गाव म्हणजे आपला महाराष्ट्र, बरोबर? आणि तो आकडे लावणारा माणूस म्हणजे अंदाजराव फेक.
अंदाजराव फेक. सुरुवातीला जेव्हा घरात लोक बसलेले होते तेव्हा लोकांचा पाऊस कसा येणार आहे, काय येणार आहे याच्यावर विश्वास नव्हता, म्हणून ह्या माणसानी यूट्यूब चॅनल चालू केलं. घराबसल्या लोकांना पाहायला भेटलं ना, मग लोक याच्यावर विश्वास ठेवायला लागले. कधी कोरोना आला त्यावेळेस, बरोबर आहे की नाही? यांना अंदाज सांगितला का त्या अंदाजावर विश्वास ठेवून लोक पेरण्या कर, आमकं कर, माल काढून घे, वावरातलं धान्य काढून घे, एकदम बरोबर. पण मग हा माणूस, तो माणूस जसा आकड्याच्या कंपनीला भेळला तसा हा माणूस बियाणाच्या कंपन्या, औषधाच्या कंपन्या यांना भेळला. आलं का तुमच्या ध्यानात? आयडिया बसली का तुमच्या डोक्यात? सेम कॉपी झाली. मग विचार करा तुम्ही, आपण कोणावर विश्वास ठेवायचा? आपण ह्या अंदाजरावावर विश्वास ठेवून आपल्या गांडीत लाकडं घालून घेतली, घेतले की नाही? आपल्या बायकाचे दागिने गहाण पडले, आपल्या पोरांचे शिक्षण अपुरे राहिले, आपले वावरं गहाण टाकायची टाईम आला. कोणामुळं? अंदाजराव. पण अजूनही जसं त्या झुगाऱ्या आकडे लावणाऱ्या माणसावर विश्वास ठेवणारे लोक होते का, तसेच ह्या अंदाजराव फेकवर पण विश्वास ठेवणारे अजूनही लोक आहेत. ते अशी चाटीत येत. चाटा जरूर चाटा, पण जिभेला आराम देऊन चाटा, बरोबर आहे की नाही? काय झालं आता तुमचा सांग, तुम्हाला सांगतो मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं का हा माणूस म्हणजे फक्त अवकाळी हवामान अभ्यासक. हा अवकाळीच हवामान अंदाज का बरोबर सांगतो? तर अवकाळी अंदाज सांगितला म्हणजे पावसाळ्यात मला परत खोटं बोलता येतं ना. आणि मी माणूस असा आहे का मी खरं आहे खरं आहे, खोटं आहे खोटं आहे. जर मी खोटं बोललो ना तर तुमच्या पायातली चप्पल काढायची आणि मा तोंड फोडायचं. पण जर मी खरं बोललो ना, हे जे मी बोललो हे तुम्ही त्या अंदाजराव फेकला जाऊन विचारा ना, अशी अशी माहिती आहे, कंपनीवाल्याकडून तुम्ही पैसे घेतले असं लोक म्हणतेत, विचारलं का तुम्ही? मग तुम्ही चाटीता का? तुमच्यात जर तुमच्या जीमध्ये जर दम नाही तेवढा, डांगीत. तुमच्या डांगीत जर दम नाही त्या माणसाला तेवढा विचारायचा, तर मग तुम्ही चाटीता का? विचारा ना जाऊन का बा साहेब आम्हाला असं असं कळलंय, तुम्ही अमक्या अमक्या कंपनीवाल्याकडून पैसे घेतले, खोटा अंदाज द्यायचे. तो जर म्हणला नाही बाबा मी कोणाकोणच पैसे नाही घेतले, बरं मग तो जर पैसे नाही घेतले तर मग तो ही साठ लाखाची फॉर्च्युनर गाडी कशाच्या जीवावर घेतली? तुला दहा एकर वावर आहे जिरयती, मग तो हे गाडीचे पैसे आणले कुठून? मग तो जर लोन चढवला तर मग ते आम्हाला दाखव, बरोबर आहे की नाही? आणि साठ लाखाची गाडी घ्यायचं माणूस विचार करतो म्हणजे त्याला येणं आहे कुठून तरी, त्याचा एखादा हप्ता गुतेला असन, कुठंतरी पैसे गुतेला असन एखाद्या कंपनीवाल्याकडं. चुकीचं आहे का सांगा तुम्ही? काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? हं? आता सध्या ह्या माणसाने पाऊस सांगितला, आता काही ठिकाणी पडला, आपण पडला ना काही ठिकाणी, काही ठिकाणी नाही पडला. आता त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात पाऊस सांगितला. मी नगर जिल्ह्यातच राहतो, श्रीरामपूर तालुक्यात राहतो, आमच्याकडं थेंबाट पडलं नाही. पाच तारखेचा त्याचा हवामानाचा अंदाज होता, आज सात तारीख, अजून काय आमच्याकडं पाऊस आला नाही. मग पाऊस येणार कधी? मग हा बी खोटाच अंदाज आहे का? बर, अशी परिस्थिती आहे आता. भावांनो बहिणीनो, माझा असा स्वभाव आहे जसा पंजाबराव डख साहेबांचा आहे. पंजाबराव डख साहेब जसं हाला हा आणि नैला नाहीच म्हणते का, तसा सेम माझा स्वभाव आहे. मी पण जे खरं आहे का ते खरंच बोलतो आणि जे खोटं आहे का ते खोटंच बोलतो. मला बळच एखाद्या माणसाला नाव ठेवायला अजिबात आवडत नाही. पंजाबराव डख साहेबांचे अंदाज खरेच आहेत. पंजाबराव डख साहेब देव माणूस आहे हे मी मी सांगू शकतो, दुसरं कुणी सांगू शकत नाही. पंजाबराव डख खोटं बोलतात, लबाडपणा करतात, भामटेपणा करतात असं कधीच म्हणायचं नाही. का तर ते माणूस शेतकऱ्यासाठी काम करतो आणि जो माणूस शेतकऱ्यासाठी काम करतो त्याच्यावरती लोक वाईट नजरेने पाहतात, त्याच्याकडं त्यांनी पैसे घेतले म्हणतात. ज्या माणसं म्हणतात यांनी पैसे घेतले त्यांनी त्या गोष्टीचा पुरावा द्यावा. असं खोटं मला पण बोलता येतं, बाजू घ्यायची ना.
मला काय बळ लागतं का म्हणायला का बो नाही नाही हे माणसाचं खरं आहे, हे माणूस खोटं बोलत नाही, एक नंबर माणूस आहे, दोन नंबर धंदा करीत नाही. म्हणायला काय लागत? म्हणायला तर मी बी म्हणन काही बी, बरोबर आहे का नाही? मला काय बळ लागत मला सांगा तुम्ही. मीच म्हणलो का नाही नाही पंजाबराव डख साहेबांनी जे अंदाज सांगितले ते अंदाज शंभर टक्के खरे ठरले. त्यांचा ह्या वर्षीचा एकही अंदाज फेल गेलेला नाही आहे. त्यांचा प्रत्येक अंदाज शंभर टक्के खरा ठरला. खोटं ते जिंदगीत त्यांच्या बोलत नाहीत. आणि तुम्ही त्यांच्यावरती असले घाण आरोप अजिबात करू नका असं मी म्हणू शकतो ना. पण माझ्या अंगात शेतकऱ्याचं रक्त आहे आणि शेतकरी खरंच बोलणार. पार मानेवर सुरी आली ना तरी खरंच बोलणार. आता जे आपले शेतकरी भाऊ आहेत, जे आपल्या व्हिडिओला वाईट कमेंट करतात, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या शेतकरी बापाची शपथ घेऊन सांगा का पंजाबराव डख साहेबांचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला आणि त्यांनी सांगितलेल्या अंदाजामुळं तुमच्या बायकोचे दागिने गहाण पडले नाही, तुमच्या पोरीचं लग्न थांबलं नाही, तुमची शेती खाजगी सावकाराकडे गहाण पडली नाही, तुमचं जमीन शेती बँकेकडे गहाण पडली नाही. सांगा तुम्ही तुम्ही फक्त तुमच्या शेतकरी बापाची शपथ घेऊन सांगा या गोष्ट, मग मी म्हणन माझं चुकलं. शेतकऱ्यावरती जी वाईट परिस्थिती आलेली आहे ना, याला सर्वस्वी जबाबदार अंदाजराव. ते एकटेच नाही, ते एकटे नाही, याला जबाबदार आहे महाराष्ट्रातील सरकार. तीन ती घडा काम बिघाडा, कोण काय बोलन त्याचा नियम नाही. मला सांगा, शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावर येणारा एखादा नेता तुम्हाला दिसला का हो? सत्तेत बसलेल्या लोकांना असं वाटतं का जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसं आपण शेतकऱ्यासाठी काहीतरी करू, म्हणजे इथून मागं जे आपण शेतकऱ्याचे हाल केले ते शेतकरी विसरून जाईल, म्हणून तो पॅकेज पॅकेज देतो शेतकऱ्याला. आणि जो विरोधात बसलेला राहतो त्याला असं वाटतं का आपण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं म्हणजे शेतकरी आपल्याला मतदान करीन. म्हणजे देवाच्या दारात जायचं, देवाच्या मंदिरात जायचं आणि दहा रुपयाचं नारळ फोडायचं आणि एक लाख रुपयाच्या गोष्टी मागायच्या.
बरोबर आहे की नाही? तुमचं मतदान अमूल्य आहे शेतकऱ्याहो. ते मतदान अशा हरामखोर राजकारणी लोकांना देऊ नका. आणि तुम्हाला एक सांगू का, तशी ही तुमची त्यांना गरज नाही, ना सत्तेतले ना विरोधातले. कारण सत्तेतले माणसं आहेत का त्यांच्याकडे ई व्ही एम आहे, E V M anywhere manage असे ते सगळे मॅनेज करतात. आणि जे विरोधातले लोक आहेत का त्याच्यातले निम्मी फुटून परत सत्तेत जाणार आहेत. गंमत आहे इकडचा फुटून. आता मला सांगा तुम्ही, महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे सध्या का जेवढे पक्ष सत्तेत आहेत तेवढेच विरोधात आहेत. शिवसेना सत्तेत बी आहे, शिवसेना विरोधात बी आहे, राष्ट्रवादी सत्तेत बी आहे, राष्ट्रवादी विरोधात बी आहे. जे सत्तेत आहे तेच विरोधात आहे. असा असा कॅरेक्टरचे घोटाळा अख्ख्या आयुष्यात कधी पाहिला का तुम्ही? कुठं पाहिला का? पाहायलाच भेटणार नाही. ही अवघड परिस्थिती आहे भावांनो बहिणी. विचार करा तुम्ही. मी काही सांगन, माझ्यावर विश्वास ठेवू नका. आता तीन तारखेपासून पाऊस सांगितला होता पंजाबराव डख साहेबांनी. आता आज सात तारीख, अजूनही पाऊस नाही आम्हाला. मग आता मी जे मागच्या एका व्हिडिओत म्हणलो होतो की हे अवकाळी हवामान अभ्यासक आहेत. आता मला असं वाटतं की हे अवकाळी नाही, फेवकाळी नाही, काहीच नाही, हे बोगस हवामान अभ्यासक आहेत. आलं का तुमच्या ध्यानात? यांचा एकही अंदाज जर खराच होत नाही, पावसाळ्यातला तर झालाच नाही, एक बी नाही झाला. प्रत्येक अंदाज ध्यानात घ्या तुम्ही, एकही अंदाज खरा नाही झाला. आणि आता आपण काल परवा एक व्हिडिओ बनवला होता यांच्यावर, पाच तारखेला मला वाटतं बनवला होता, चार तारखेला. तर त्याच्यातल्या खालच्या कमेंट अशा आल्या का नाना भाऊ आम्ही ह्या बदमाश अंदाजरावचे अंदाज पाहायचं सोडून दिलं. लोक यांच्या काय व्हिडिओच्या खाली कमेंट करतात आता का साहेब तुमच्या गोळ्या संपल्या, साहेब तुम्ही आराम करा, साहेब झोप झाली का, साहेब कंपनीकडून किती पैसे घेतले, साहेब जरा थांबून घ्या. मग एवढं जर ह्या माणसाला लोक बोलतात तर ह्या माणसाने थांबून घ्यावा का नाही?
बर, अंदाज सांगायचं काम आहे आपण तर अंदाजच सांगावा. हरभऱ्याला कोणती फवारणी करावं हे नका सांगू. भोषद भाले, मटका किंग, आलं का तुमच्या ध्यानात? मी बोलतो ना सत्य परिस्थितीवर बोलतो. मी शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या बाजूने बोलणार. भलेही कोणाच्या गांडीला मिरच्या लागू, कोणाच्या नाकाला मिरच्या लागू, आपल्याला शट्ट फरक पडत नाही. हा माझा स्वभाव आहे, ही माझी भाषा आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी, पण मी खरं बोलत राहणार. बरोबर आहे का नाही? मनी मेड मॅन, माणसानी पैसा तयार केला. आलं का तुमच्या ध्यानात? मॅन मेड मनी, माणसानी पैसा तयार केला. मनी मेड मॅन मॅड, आणि पैशानी माणूस येडा केला. खरं का कुठे? तर भावानो बहिणीनो, या अंदाजरावर विश्वास ठेवू नका. यांच्यामुळे थंडी गायब झाली. कारण पाऊस जर यांच्या याच्यामुळे येतो तर थंडी बी यांच्यामुळे जाणार ना. याचं बी पाप त्यांच्याच बोकंडी बसणार ना. थंडी गायब झाली, गव्हाना पार पाचका झाला गावाचा, कुठे डांबे डुचके झालेत, गव्हाचा पाचका झाला, सगळ्याच गोष्टीचा पाकाचा पाचका झाला. आणि यांचा फक्त नाद झाला, नाद. शेतकऱ्याचं वाटोळं झालं. भावांनो बहिणींनो, मी जे बोललो हे जर तुम्हाला खरं वाटत असलं तरच व्हिडिओला लाईक करा, खोटं वाटत असलं तर माझ्या व्हिडिओला वर लुटून द्या, अजिबात पाहू नका. बरोबर आहे की नाही? पण मी शेतकऱ्याच्या बाजूने बोलतोय, बोलत राहणार, आयुष्यभर बोलत राहणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.